Sangamner Shiv Sena, Sangamner तालुक्याच्या शिवसेनेच्या मेळाव्यासाठी आलेल्या मुंबईहून सो मीनाताई कांबळी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्यामध्ये मी पहिलं मीनाताईंचं स्वागत करू आपण टाळ्या वाजून. ते शिर्डीमध्ये बाबांचे भक्त आहे, पण संगमनेरला पहिला शिवसेनेच्या मेळाव्यात ते उपस्थित राहिले. या ठिकाणी आपल्या भागाचे संपर्क नेते आणि शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, ह्या आपल्या लोकसभेचे प्रमुख निरीक्षक राजेंद्र चौधरी, या ठिकाणी मुंबईहून शिवसेनेच्या उपनेत्या या ठिकाणी कृष्णाताई विश्वासराव, या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुरेखाताई गव्हाणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कमलाकर कोते, या ठिकाणी शेतकरी शिवसेनेचे अध्यक्ष जिल्ह्याचे रामभाऊ राणे, शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुभाष वांग, या ठिकाणी शिवसेनेचे दुसरे युवा सेनेचे अध्यक्ष प्रमुख या ठिकाणी महेश देशमुख, शिवसेनेचे तालुका प्रमुख रमेश काळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संगमनेरचे राजेंद्र सोनवणे, या ठिकाणी शिवसेनेचे अकोला तालुका प्रमुख संजय वाघचौरे, या ठिकाणी सागर बोटे, रणजित दरंगे, सोमनाथ भालेराव, शुभम उगले, सोमनाथ या ठिकाणी सोमनाथ कानकाटे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, गणेश दिघे, कोणाजी कान्हेरकर आणि सर्व मंचावर बसलेले माझे सर्व सहकारी. संगमनेर तालुका तसा बागायत पट्टा आहे आणि शिवसेनेचं संघटन काम करत असताना 2014ला ह्या मतदारसंघामध्ये 16,000चं मताचं लीड मिळालं आणि हा मतदारसंघ युतीच्या बाजूने झुकणार आहे. गेल्या 3 निवडणुका धनुष्यबाणावर या निवडणुका जिंकल्या होत्या आणि मला अभिमान आहे, 54 वर्ष रखडलेलं जे कुकडी निलोंडेचं काम आहे आणि त्या कामाला गती दिली असेल त्यावेळेस मी उल्लेख करेल, आपल्या गावामध्ये शेतामध्ये शेततळे असेल, गावतळी असतील, ते भरवण्याचं काम जर केलं असेल, भर दिवाळीच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, अनेक लोकांना शंका होती पाणी येईल का नाही, परंतु मी ह्या भागाचं नेतृत्व करत असताना ह्या भागाचे आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जाण्याचा योग झाला आणि योग आल्यानंतर शिंदे साहेबांचं कसं प्रेम आहे हे मी दोन गोष्टींमध्ये उल्लेख करेल. एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम करत असताना निलोंड्याचं ज्या ज्या वेळेस टेस्टिंगच्या रूपाने काम असेल किंवा पाणी सोडण्याचं काम असेल, चाऱ्याचं काम असेल, शिंदे साहेबांनी तातडीने मदत करून, आपल्याला ठाऊक आहे 1.5-2 महिन्यापूर्वी ज्या ह्या निलोंडेचं कॅनलला पाणी सोडायचं होतं, आपल्याकडे पोटचाऱ्या झाल्या नाहीत, परंतु त्या ठिकाणी शेततळे आहेत, गावतळे आहे, या ठिकाणी भरून देण्याची भूमिका ठेवली. बरेच लोकांना शंका होती, मला वाटतं काय गावकरी आलेत का निलोंडे लाभ क्षेत्रातले आलेत का? आता बरेच आले नाही, 80 गावं आहेत आणि 80 माणसं नाही आले त्या गावचे. मतदार 90 ताई त्या गावामध्ये 80-80% मतदान होणार आहे. गट तट बाजूला सर्व सर्व गावं मतदान करणार आहे. पण ह्या ठिकाणी ज्या गावामध्ये पाणी आलं, शिंदे साहेबांनी मला वाटतं मी दिवाळीच्या आदल्या दिवशी मी शिंदे साहेबांना फोन लावला, शिंदे साहेब बोलले वर्षावर या, आणि अचानक शिंदे साहेब वर्षावर आले नाही. पुन्हा 2 in 1 वापर केला मी, परत खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेबाला फोन केला आणि त्यांनी सांगितलं लक्ष्मीपूजन आहे, पत्रकार मालकांना जेवण आहे, खासदार साहेब तुम्ही या मी करून देतो. मी रात्री 10:30 वाजता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मीडियाचे मालक जेवत असताना मी त्यांना भेटलो, त्यांना सांगितलं अनेक वर्ष लोक पाण्याची वाट बघतात आणि ते पाणी आपण दिले पाहिजे. त्याच्या अगोदर आम्ही चिंचोलीमध्ये बैठक घेतली होती आणि बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी 200-300 शेतकरी उपस्थित होते. त्यांनी सांगितलं आम्हाला पाणी किती लागेल, अधिकाऱ्यांनी सांगितलं अर्धा TMC पाणी असेल तर आम्ही ह्या सर्वांना देऊ. मी सांगितलं की ठिकाणी तलाव आहे, गाव तलाव आहे, ते भरण्यासाठी किती लागतील, ते म्हणे 1 TMC लय झालं. मी ज्यावेळेस रात्री 10:30 वाजता राज्याचे मुख्यमंत्री मोदींनी सचिवला, पाटबंधारे सचिवला फोन केला आणि त्यांना सांगितलं पाणी सोडलं पाहिजे. त्यांनी सचिवनी फोन केला, त्यांनी खालच्या PA नी, मी बोललो साहेब PAचं काय ऐकणार नाही, मी परत मतदारसंघात गेल्यात पाणी नाही सोडल्यावर अडचण येईल. बोले खासदार साहेब जरा थांबा. रात्री 11:30 वाजता शिंदे साहेबांनी सचिवला फोन केला पाटबंधारे, आणि त्यांनी सांगितलं राज्याचा मुख्यमंत्री बोलतोय, मी सांगतोय 2 TMC पाणी खासदार साहेबांनी रेकमेंड केलं त्या गावाला द्या, आणि नंतर 1.5 TMC पाणी या ठिकाणी CM साहेबांनी 2 TMC सांगितलं. 14 तारखेचा रात्रीची गोष्ट आहे, 16 तारखेला कालवा समितीची बैठक आहे. ह्या ठिकाणी जे आपले पालकमंत्री विखे पाटलां साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात बैठक झाली, त्या बैठकीमध्ये मी गेलो. मी सांगितलं की या ठिकाणी 2 TMC पाणी, तो निलोंडेचा अधिकारी भाऊसाहेब काय बोलला, 1.5 TMC मध्ये सर्व पाणी फुल होईल.
मी अभिनंदन करेल. एक गाव जर सोडलं, सर्व गावाचे 2-2 3-3 पाझर तलाव भरण्यात आले. जो आनंद 54 वर्ष लोकांना पाण्याची वाट बघत होता, तो आनंद जर मिळवून दिला असेल तर आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे तो आनंद मिळाला. आणि म्हणून मला दोन गोष्टीचा उल्लेख करेल. आता आपल्याला 80 गावाला ह्या श्रीरामपूर संगमनेर तालुक्यामध्ये पाणी मिळणार आहे, परंतु 2005चा कायदा जो झाला, काय भागामध्ये गोदावरीचं पाणी मिळतं आपल्याला, या ठिकाणी पोहरेचं पाणी मिळतं, परंतु ते पाणी मिळवण्याच्या संदर्भात 2005चा काळा कायदा झाला जायकवाडीच्या संदर्भात समान पाणी वाटपाचा, त्याला पर्याय जर निर्माण करायचा असेल तर घाट मातेचं पाणी जे समुद्राला जाणारं पाणी आहे ते अडवल्याशिवाय पर्याय नाही आणि त्याला खर्च येतो 25,000 कोटी रुपये. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना देखील विनंती केली, त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, मी दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये मांडलं, या ठिकाणी आमच्यावर अन्याय झाला. ज्यावेळेस जायकवाडीचं धरण आहे 109 TMC पाणी आणि त्यामध्ये 65% धरण भरलं नाही तर या ठिकाणी नगर आणि नाशिक जिल्ह्याचं 80 TMC पाणीमधलं 20 TMC पाणी जर खाली केलं तर ह्या आपल्या जिल्ह्यातले जे नेते आहेत त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आपलं चौथं रोटेशन मिळणार नाही आणि चौथं रोटेशन मिळालं नाही तर शेतकऱ्यांचं जमीन किंवा फळबाग असेल, ऊस असेल टिकणार नाही. आणि टिकवायचं असेल तर मला असं वाटतं घाटमाथ्याचं पाणी आणण्याशिवाय पर्याय नाही. आणि घाटमाथ्याचं पाणी आणण्याची भूमिका या ठिकाणी खासदार म्हणून आपण आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, ह्यांच्या मागे लागून आपण ते काम करू. मी आपल्याला एकच विनंती करतो, 2014ला आपण ह्या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलं, ह्या ठिकाणी 2019ला संधी दिली, म्हणून 54 वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस असेल, या ठिकाणी गिरीश महाजन असेल, सुधीर मुनगंटीवार असेल, नितीन गडकरी असेल, उमा भारती असेल, जे त्यावेळेसचे अध्यक्ष आमच्या सुमित्राताई महाजन असतील, जिल्हा आयोगाचे चेअरमॅन, अनेक लोकांनी मदत केल्यामुळे या ठिकाणी पाणी आलं. आणि म्हणून पुढची लढाई आहे ती घाटमाथ्याची आहे. आपल्याला ठाऊक आहे, इथे शिर्डीचे बाबाचे बरेच लोक बसलेले आहेत. मी 14-15 वर्ष आमदार होतो, एखाद्या अधिकाऱ्याकडे गेलं तर ते बोलायचे अधिकारी थांबा, पण मी 2014ला शिर्डीचा खासदार झालो. माझं कार्ड जरी गेलं तरी बाबाचा खासदार आहे, लवकर बोलवा, आणि काम झाल्यानंतर गाडीपर्यंत सोडण्याची ताकद साईबाबामुळे. आणि म्हणून त्याचा वापर करून या ठिकाणी 8 कोटीचा प्रकल्प होता निलवंडेचा, तो 5177 कोटीवर गेलेला. ते साईबाबाच्या आशीर्वादाने, साहेबाच्या कृपेने झाला. आणि पुढची लढाई आहे घाटमाथ्याची, आपण पुन्हा साईबाबाच्या आशीर्वादाने ते रेटून घेऊन त्या ठिकाणी पाणी आणण्याचा प्रश्न. 2014ला आपण मला मतदान केलं, निलोंड्याचं काम झालं, पण खासदार म्हणून काम देत असताना अनेक लोकांना माहीत नाही खासदार निधी हा पूर्ण 6 विधानसभेला 5 कोटी रुपये येतो, प्रत्येक विधानसभेला 80 लाख रुपये येतो. एका गावामध्ये जर गेलं तर मला 1 कोटीचे कामं मागतात आणि 1 कोटीचे कामं मागितलं असल्या खासदाराची फार अडचण व्हायची. माझ्या 1.5 वर्षाच्या पूर्वी मी शिंदे साहेबांकडे गेलो आणि माझ्याकडे मागण्या फार होत्या. मी शिंदे साहेबांकडे गेल्यामुळे खटाखट मंजूर झाल्या आणि आता फटाफट काम चालू झालं. ही सर्व शिंदे साहेबांची कृपा आहे. आणि आपल्याकडे मागणी करणारा माणूस जर असेल, मला सांगा कोणचा पुढारी आहे हो, कोणचा मुख्यमंत्री आहे, कोणचा खासदार आहे की दिवाळीच्या दिवशी कुणाला काम करेल आणि रात्री 11:30ला फोन करतो. हे शिंदे साहेबांचं वैशिष्ट्य आहे आणि शिंदे साहेब सर्वसाधारण व्यक्ती असल्यामुळे हे काम करो. मी खासदार निधी हा मला 5 कोटीचा आहे, मी सभामंडप बनवले नाही, परंतु मी खासदार असताना ह्या मतदारसंघामध्ये सर्व जिल्हा परिषदेच्या शाळेला न मागता कम्प्युटर दिले. ह्या भागामध्ये आरोग्याच्या संदर्भात कोरोनाच्या काळामध्ये अनेक अडचणी होत्या, त्या महाराष्ट्रामध्ये नाविन्यपूर्ण ते एक भवन 8 नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये बनवलं. आपल्या संगमनेर देखील 80 लाख रुपये खर्च करून ते योग भवन या 2-3 दिवसामध्ये आपलेच हस्ते त्याचं उद्घाटन करून योग भवन चालू करू. ह्या भागामध्ये म्हाळुंगे पूल होता, इथे साखर सम्राटाचा भाग आहे. आम्ही काम केलं तर आमचं दिसत नाही, पण माझी एक गोष्ट आहे की मी ज्यावेळेस शिंदे साहेबांकडे गेलो त्यावेळेस म्हाळुंगे नदीवरचा पूल आहे तो ढासळला आणि पडला. मी शिंदे साहेबांकडे गेलो, त्याला 4.5 कोटी रुपये खर्च लागणार होता. त्या ठिकाणी मुख्यमंत्री मोदींनी मला 7 कोटी रुपये दिले आणि 7 कोटी रुपये दिल्यावर आज म्हाळुंगीचा पूल आहे, काम चालू झालेलं आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांनी आणखी 2.5 कोटी रुपये आपण कामं केले, हायमॅक्स बसवले. आणि महिला बचत गटाला मी आनंदाची उद्या 8 महिला दिन आहे, जागतिक महिला दिन आहे. अनेक लोक आहे काम करतात. मी महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार आहे की ज्या ठिकाणी 22 सोलर कोल्ड स्टोरेज प्रत्येक नगरपालिकेमध्ये आम्ही बनवलेले आहे. लाईटचा बिल लागत नाही, जागेला भाडं लागत नाही.
जे जे शेतकरी, महिला शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, महिलांनी केलेल्या भाजीपाला असेल, फळं असेल, त्याला मार्केटिंग शहरामध्ये जोडण्याचं काम, 5 टनाचं कोल्ड स्टोरेज प्रत्येक नगरपालिकेमध्ये 22 कोल्ड स्टोरेज. आता आम्ही उद्याच्या दिवशी महिला बचत गट, जे शहरातला एक बचत गट असेल आणि ग्रामीण क्षेत्रातला एक बचत गट असेल, दोन्ही बचत गटाला आम्ही 30-30 लाखाचं कोल्ड स्टोरेज उद्या त्यांना अर्पण करून त्या महिलांना रोजगार उपलब्ध होईल आणि त्याचं उत्पन्न वाढेल. मी कधी सभामंडप केले नाही. माझी एकच भूमिका होती की जे केलं ते दाखवायचं नाही. आणि मला भाऊ, मला एक परिस्थिती आहे, मला कुणी बघितलंच नाही होतं कधी. मी लोकांना माहीतच नाही मी खासदार कसा आहे. मी दिसतो तसा नाही भाऊ, मी जरा टाईट पण आहे तेवढा. मला लोकांना माहीतच नाही. संगमनेरच्या जनतेला वाटलं सदाशिव 17 दिवसात खासदार झाला. मी 17 दिवसात खासदार झालो नाही. मी 1985मध्ये मुंबई महानगरपालिकेत हारलो. मी 1990मध्ये कर्जत जामखेडमध्ये हारलो. 1992मध्ये जिल्हा परिषद हारलो. 1995ला आमदार झालो. 99ला झालो. 2004ला झालो. मी 2009ला पण कर्जत जामखेडमध्ये आमदार झालो असतो, पण राखीव झाल्यानंतर जनरलला चान्स दिला पाहिजे आणि मी चेंबूरमध्ये गेलो. राम नाईकाचं माझं भांडण झालं आणि भांडणामध्ये माझ्याकडून थोडी चूक झाली आणि मी वाचलो त्यामध्ये. मी त्या टर्ममध्ये वाचलो. 2014ला ह्या भागामध्ये खासदार झालो आणि 2019ला पुन्हा आपण संधी दिली. मी दाखवायचं काम करत नाही आणि दाखवायचं काम केलं त्याचं नाही. मी कोणचं सभामंडप किंवा कायचं नाही, लोक उपयोगी कामं केले. मी एकमेव खासदार आहे ज्या जिल्हा परिषदला कम्प्युटर दिले कधी उद्घाटन केलं नाही. आम्ही ज्या ज्या गावामध्ये जातो त्या गावचे मुख्याध्यापक असेल, शाळेचे शिक्षक असतील, ते येऊन आमचा सत्कार करतात. खासदार साहेब तुम्ही कम्प्युटर दिले कधी आले नाही आणि आले नाही तरी सत्कार करतात. आम्ही कधी नावासाठी काम केलं नाही आणि नावासाठी काम न केल्यामुळे मला वाटते मला अभिमान आहे. मी भाऊ, मी पहिल्या वेळेस 2 लाखात आमदार झालो. हे TV fee बंद करा, नाही तर बस आचारसंहितेची केस होईल. <laughs> नाही ना? हां, या ठिकाणी मी पहिला आमदार झालो 2 लाखामध्ये. मी दुसऱ्या वेळेस आमदार झालो 5 लाखामध्ये. तिसऱ्या वेळेस आमदार झालो 10 लाखामध्ये. 10 लाखामध्ये आमदार होताना माझे वरिष्ठ नेते प्रमोद महाजन मला 2 सभा द्यायचे. मला बोले सदाशिव काय परिस्थिती आहे? बोलो साहेब माझे पैसे संपलेत, मला मुंबईत जावं लागेल. ते बोले सदाशिव जाऊ नको, तुला किती पैसे लागतील? बोलो साहेब तो पुढचा 6.5 खर्च करणार आहे, मला 50 तरी लागेल. ते बोलले काय नाही तुला देतो पैसे. आणि त्यांनी संभाजीनगरहून मला 50 पाठवले, त्यातले एकाने 10 काढून घेतले.
मला 40च दिले आणि 40 एक दिवसात खर्च गेला शेवटचा. म्हणजे मी 10 लाखातच आमदार झालो. मी 14ला देखील न खर्च करता खासदार मी झालो. 19ला देखील आमच्या पक्षप्रमुखांनी पैसे दिले, देवेंद्र फडणवीसनी मला 4 दिले, मी तसाच खासदार झालो. मला झोपलं की झोप लागते. आणि मला एक गोष्ट आहे, मी आज रात्री 1:30-2 वाजता माझ्या घरी उंबरगावला गेलो आणि मी सकाळी 5:30ला उठलो आणि 7ला तर मी तिथून निघालो. म्हणजे झोपली आणि चांगली परिस्थिती आहे. कमलाकर भाऊ, मी बरा आहे ना दिसायला, चालायला बरा आहे आणि कामाला पण बरा आहे का नाही, भांडायला पिंडायला बरा आहे का नाही? आणि म्हणून मला असं वाटतं ह्या सर्व निवडणुकीला आपण मतदान केलेलं आहे आणि म्हणून 2014 2019ला आपण मला बघितलं, माझ्या कार्यकर्त्यावर आपण विश्वास ठेवला. भविष्यकाळात एकनाथ शिंदे साहेब असतील ते महायुतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी पक्ष देईल त्यावेळेस, आता मग करत नाही, महायुतीचा उमेदवार म्हणून पक्ष देईल त्यावेळेस आपण असंच प्रेम माझ्या आणि माझ्या सहकार्यावर व्यक्त कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि लांबलेलं भाषण मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.